काय भाव आहे मिरची?
चाळीस रुपये.
कोणची मिरची आहे?
गौरी.
गौरी काय?
आलो का आम्ही पाहिलं सुरुवातीला.
कॅरेट पस्तीस एवढी आन्सरला टाका राहिलेली. पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये काकडी, आठ रुपये, आठ रुपये, आठ रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, माल भारी, दहा रुपये, दहा रुपये, हा? दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा, अकरा रुपये, अकरा रुपये, पार्टीचे अकरा हेच, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा
करा अकरा अकरा करा अकरा कमी झाले. अकरा पोपट हा अकरा घेतो ना, घेतो ना मी. सगळे.
अक- अकरा रुपये, रुपये, बारा रुपये, बारा रुपये मांडा, पाच आन्सर मांडा, दोन सुनीता मांडा, टमाटे खायचे आठ आठ लई मंगळवारी हाऊस
चला, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा बोलायचं तुला, अकरा, पंधरा, पंधरा रुपये सगळे सारखे, पंधरा, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये, तीस रुपये किलो मान पोपट दर झाले दोन मान. तीस रुपये किलो, तीस रुपये किलो किलो दोडके घे, तीस रुपये किलो घ्यायचे असले तर. हा, पंचवीस रुपये किलो नाही मग जाऊ दे, नाही दुसऱ्याला देऊ. पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, एकतीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, छत्तीस, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो बोलले तुमको चाळीस रुपये तुम्हाला नाही अभि चाळीस रुपये, चाळीस रुपये मी म्हणलो तुम्हाला चाळीस रुपये, चाळीस रुपये. रेखा आत्या भेंडी बोला, दहा रुपये किलो भेंडी, दहा रुपये किलो सोड ना, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो घ्यायचे त्याला, वीस रुपये कार्यक्रमाला न्यायचा माल, वीस रुपये किलो गुलाबला, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, बत्तीस रुपये, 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 बरोबर उरका, बत्तीस, बत्तीस, बत्तीस बोलायचे का, बत्तीस, बत्तीस, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, एक ठोका टाक, बत्तीस, बत्तीस, तेहतीस, तेहतीस काना,
पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा डिबाई मांडा. रुपये, दोन रुपये, दोन रुपये, दोन रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, चार रुपये, पाच रुपये, पाच रुपये. अरे बारा कुठं पाय हा रुपये, पाच रुपये. काल तरी कोण काही पाच रुपये, सहा रुपये, तीस तीस भेळीत सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये कोथिंबीर. सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये. बोला धरंदले सहा रुपये मांडा. माल भारी माल ना काही मोसंबी का? सहा रुपये, दहा रुपये मोसंबी, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये. घरी खाताना खाटल्यात कॅरेट. बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. एकच आहे चार बी. वीस रुपये, वीस रुपये मांडा.
दोन्ही
एक का त्या मांडा. बोला वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये मांडा. एक प्रदीप मांडा, एक कोणला मांडू? हा कारले बोला एवढे पाच कॅरेट. दहा रुपये, दहा रुपये कारले, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये कारले, पंधरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. अरे लय काय राटले चहा सांग रे मोहन. रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंच माले नंबर एक, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये. बोलायच कॉलला लेवल तुटली पाच रुपयांनी. वीस रुपये मांडा या काढून रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये मांडा. एक भगवान इकतेन कारली नाही दुसरीकडे दम. बारा, तीन चौक बारा. बोला शंभर बिगर डंकी हा.
हा शंभर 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 एकशे पन्नास एकशे साठ एकशे सत्तर एकशे ऐंशी नव्वद दोनशे दोनशे पाच दोनशे दहा दोनशे पंधरा दोनशे पंधरा बोला इके पाटील दोनशे पंधरा झाली दोनशे पंधरा दोनशे वीस दोनशे पंचवीस दोनशे तीस दोनशे चाळीस दोनशे पन्नास दोनशे पन्नास दोनशे पन्नास ला टमाटे दोनशे पन्नास कमी बरं का टमाटे आज हजार दिवस न्याना दोनशे पन्नास झाले माल क्लीन आहे दोनशे पन्नास दोनशे पन्नास दोनशे पन्नास दोनशे पन्नास ह्यो नाशिकचा भाव झाला आज दोनशे पन्नास दोनशे पन्नास दोनशे पन्नास बोलाय दादा दोनशे पन्नास दोनशे पन्नास दोनशे पंचावन्न दोनशे साठ दोनशे साठ दोनशे साठ सोडा बाई धरा ना दोनशे साठ चार धरण दिले मांडा एक जाधव मांडा बोला दोनशे दोनशे पाच दोनशे दहा दोनशे पंधरा दोनशे वीस दोनशे पन्नास दोनशे साठ तीनशे रुपये भैया भगवान मांडा पंधरा वीस दोनशे वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे तीनशे तीन आन्सर मांड शंभर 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 अरे शंभर झाले एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे दोनशे पाच दोनशे दहा दोनशे पंधरा दोनशे वीस दोनशे तीस दोनशे पन्नास दोनशे साठ दोन- दोनशे साठ
काय झालं काय कटिंग बिटिंग करता का
दोनशे साठ दोनशे सत्तर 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 किती बाई दोनशे सत्तर पाच दोन किती दोन एके एकशे पन्नास एकशे साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये मांडा एक बाई मामा एक राशीकर बाई.
पासष्ट रुपये सत्तर रुपयाला मुगड रुपयाला मुगड ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपयाला मुगड नव्वद नव्वद रुपये बराठी बाई चला सुमन बाई मुगड ऐंशी ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपयाला मुगड नऊ पंच्याण्णव रुपये शंभर रुपये तीनच येते शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये पाच रुपये दहा रुपये एकशे दहा एकशे दहा रुपये एकशे दहा एकशे दहा एकशे दहा एकशे दहा रुपयाला मुगडा केदा आहे अटकर एकशे दहा रुपये इकडे बघ एकशे एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा एकशे दहा एकशे दहा एकशे दहा तीनच आहेत एक दोन भरत्या चांगल्या एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपयाला मुगडा एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये बोलायचं तुला एकशे दहा रुपयाला मुगडा जाधव एकशे दहा रुपये ज्याला लागेल त्याला मागे आहे. पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद नव्वद पंच्याण्णव केदार शंभर पाच रुपये एकच मांडितो एकशे पाच रुपये दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये पंचवीस रुपये एकशे प- तीस रुपये एकशे तीस एकशे तीस एकशे तीस भगवान बोलायचं का? एकशे तीस एकशे तीस एकशे तीस एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस मांडरी पस्तीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे पस्तीस माग कोण उचली तर नाव धर. एकशे पस्तीस एकशे पस्तीस एकशे पस्तीस रुपये एकशे पस्तीस चाळीस एकशे चाळीस बोलायचं का? एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस निमान ज्याला लागन त्याला.
शंभर रुपयाला हा, हा. शंभर रुपयाला काय मग पाहते कुठं? शंभर रुपयात काय मागे घ्या.
मी यांच्या ढगे बाटलाचं एक दोन.
एकशे वीस एकशे वीस मान सुमन हे मला पन्नास रुपये पाहिजे मामा. चला उचला पन्नास रुपये चला पन्नास रुपये पन्नास रुपये ए, प- अ, पठाण चला रुपये साठ रुपये सत्तर रुपये सत्तर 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 रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये. खाली भरती चांगली पाहिजे भाऊ खाली फुले शंभर शंभर रुपयाला म्हण.
सत्तर सत्तर.
ऐंशी सत्तर.
एकशे
अरे पुढे ये ना इकडे घेऊ नका इकडे ना.
एकशे दहा एकशे एकशे दहा भगवान एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा
सत्तर पुढे ये ना. अय सत्तर रुपये सत्तर आमचे काहीतरी घेत जाय एक दोन घेत जाय. काय घेतलं? शंभर रुपये शंभर रुपये शंभर शंभर रुपये सव्वाशे रुपये सव्वाशे दीडशे रुपये दीडशे रुपये भारी माल आहे दीडशे हा दीडशे पावणे दोनशे इकडे बघ एक दोन कोण घे पावणे दोनशे भारी माल आहे राव.
एकशे दहा झाले एकशे दहा रुपये एकशे वीस निमान चला वाल वाल चला वाल वाल
पावणे दोनशे दोनशे पन्नास दोनशे पन्नास दोनशे पन्नास मान आन्सर चार मान पोपटला दोन मान जाऊ द्या.
वाल घेणार वाल. चौतीस रुपये चौतीस रुपये चौतीस रुपये चौतीस रुपये चौतीस रुपये चौतीस रुपये वाल चौतीस भारी माली चौतीस रुपये चौतीस रुपये पस्तीस रुपये माल रे. कोणाला मांडू पटकन रुपये किलो कारला दहा रुपये किलो दहा रुपये किलो कारला दहा रुपये किलो कारला इके इके कारला दहा रुपये किलो कारला दहा रुपये अकरा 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 रुपये किलो कारला. फुलमाळी ए फुलमाळी फुलमाळी वाल राहिले एक चल पटकन. अकरा रुपये किलो अकरा रुपये किलो अकरा वाल पस्तीस पस्तीस कारला बारा तेरा चौदा पंधरा सोळा रुपये सतरा रुपये अठरा रुपये कारला अठरा एकोणीस एकोणीस. नाव सांगा तुमचं आधी. हो नाव सांगा. वीस रुपये किलो वीस रुपये किलो एकवीस रुपये किलो एकवीस रुपये हरिमाल देऊ येता नाही. एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीस रुपये हा मोठा नाही बारीकच. चोवीस रुपये बोले चोवीस रुपये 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 कारला करू पंचवीस पंचवीस रुपये मान रे चल. पन्नास रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये मुगड साठ रुपये मुगड साठ रुपये साठ रुपये साठ रुपये साठ रुपये साठ रुपयाला मुगड साठ रुपयाला मुगड साठ रुपये साठ रुपये साठ पासष्ट रुपये पासष्ट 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 सत्तर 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 रुपये भाऊला कर रे.
तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, सदतीस रुपये, सदतीस रुपये, सदतीस रुपये, सदतीस रुपये. नेनो वायरगर मांडरी पंधरा. ए भैया पंधरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, बावीस रुपये किलो भेंडी, बावीस, बावीस, तेवीस, तेवीस रुपये, तेवीस, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये मान भाऊला. येतो दहा रुपये, दहा रुपये, अकरा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो, एकवीस रुपये, बावीस रुपये किलो, बावीस रुपये, बावीस, तेवीस रुपये, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो भाऊला टाकरी. सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो घोसाळा, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो घोसाळा इकडं, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो घोसाळा, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो घोसाळा. घोसाळा घ्यायचं का? नऊ रुपये किलो, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा रुपये किलो, अकरा, अकरा रुपये, बारा, तेरा, चौदा, चौदा रुपये किलो, पंधरा, पंधरा रुपये किलो घोसाळा, पंधरा, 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 पंधरा रुपये घोसाळा, पंधरा, पंधरा बोलायचं का तुम्हाला? पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो घोसाळा, पंधरा, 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 पंधरा जाऊन देऊ. सोळा, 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 सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा घोसाळे, घोसाळ सोळा रुपये किलो. तुला बोलायचं गणपती सोळा हे असं बघून घ्या तुम्ही. सोळा रुपये किलो एकच येते, सोळा रुपये किलो एकच येते, सोळा रुपये किलो, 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 सोळा रुपये किलो. एक भाऊला टाक, एक पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो. संदीप त्यांची गाडी खाली करायची. कोबी सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो कोबी, सहा रुपये किलो, सहा रुपये बोलेच भगवान, सहा रुपये माल भारी आहे आणि गट्टे मापात येत. सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो. माल बारीक आहे, मोठाला नाही, मोठाला माल नाहीये. सात रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये किलो, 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 आठ रुपये मांडरे. एकोणीस, वीस, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो. आकडे बाई मांडरी.
अकरा, बारा, बारा, तेरा, तेरा, चौदा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, वीस रुपये, एकवीस, बावीस, एकच आहे, बावीस, तेवीस, एकच आहे, चोवीस, पंचवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये एकच आहे ती. पंचवीस रुपये किलो माल भारी, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये एकच जागी आकडे बाई, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये नको.